एकतर मी नितीश कुमारजींचे अ, त्यांना मनापासून अभिनंदन देते, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये हार जीत ही होत राहते आणि अर्थातच आम्ही मान्य केलं पाहिजे की ह्यावेळी त्यांच्या अलायन्सचा परफॉर्मन्स अर्थातच आत्ताचा जो डेटा सांगतोय त्याच्यात अ, त्यांना खूप मोठं यश आलेलं दिसतंय. बिहारच्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकलाय असं दिसतंय पहिल्या ह्या ट्रेंड्समध्ये. त्याच्यामुळे मी नितीश कुमारजी हे ते कॅम्पेन लीड करत होते आणि हे यश हे नितीश कुमारजींचं आहे, त्याच्यामुळे त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते.
नितीश कुमारजींचं यश आहे तर मोदीचा चष्मा आहे का?
अ, मी साधारणपणे मी खरं तर योगायोगाने गेले दोन दिवस Delhi त होते, कमिटी मीटिंग्सही होत्या आमच्या, आणि साधारणपणे जी चर्चा Delhi त कानावर आली त्याच्यात जे रिपोर्टर्स असतील किंवा जे लोक प्रचाराला गेले होते त्या लोकांचं असं म्हणणं होतं की नितीश कुमारजींबद्दल प्रचंड मनामध्ये प्रेम असं लोकांच्या मनात आहे. त्यांनी काही स्कीम्स ज्या गेल्या शेवटच्या तीन महिन्यात घेतल्या त्याचा एक इम्पॅक्ट असू शकतो. आणि सगळ्यात मोठं की मताचं विभाजन झालंय का नाही हे खूप अर्ली ट्रेंड्स आहेत. एकतर रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट अनालाइज करायला लागेल. तर मला विचाराल तर रिझल्ट मान्य केला पाहिजे का? अर्थातच विनम्रपणे आम्ही प्रांजळपणे आम्ही मान्य केलं पाहिजे की त्यांना खूप मोठं यश मिळालं आणि त्याला शुभेच्छा द्यायलाच पाहिजे. पण त्याचबरोबर आम्हीही आत्मचिंतन केलं पाहिजे की एक्झॅक्टली काय नक्की झालं, आरोप प्रत्यारोप करू नये, आम्ही इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे की नक्की काय झालं, मग काय परिस्थिती आहे, म्हणजे आमचं मताचं विभाजन झालं, फ्रेंडली फाईट झाला, आमचा नॅरेटिव्ह व्यवस्थित नाही झाला. हे हे आता खूप लवकर आहे सांगणं. पुढच्या दोन तीन दिवसात मी स्वतः सकाळी मिसाजींशी बोललेही होते. सकाळी ते फॅमिली सगळी कॉन्फिडंट होती, मिसा माझ्याबरोबर खासदार आहेत, त्याच्यामुळे सकाळी मी शुभेच्छा द्यायला फोनही त्यांना केला होता. त्यामुळे साधारण टाईट होऊ शकतं असं अनेक लोकांना वाटत होतं. म्हणजे तुमचे जे ट्रेंड्स येत होते, सर्वेज पण टाईट दाखवत होते, पण इतकं वन वे जाईल असं मला नाही वाटत. मीडियाला पण इतकं कोणाला वाटत होतं, जे ग्राउंडवर तुमच्यासारखे अनेक काल पत्रकार मला भेटले जे पंधरा दिवस वीस दिवस तिथे, इतकं मोठं डिसायसिव्ह मॅन्डेट मिळेल असं कुणालाच ना सर्वेजला वाटत होतं, मला नाही वाटत जे जिंकलेत त्यांनाही वाटत आहे. त्यामुळे त्याचा थोडासा अनालिसिस करायला लागेल आणि दोन तीन दिवसात तो पूर्णपणे आमचं मताचं विभाजन काय झालं का, तो ट्रेंड काय झाला, या सगळ्याचा थोडासा अभ्यास आम्हाला करायला लागेल. पण ह्या क्षणाला हे आम्ही मान्यच केलं पाहिजे की ही जीत ही नितीश कुमारजींची आहे.
एनडीएच्या उमेदवार निश्चिती फार महत्वाची ठरली. एनडीएची उमेदवार निश्चिती जी आहे ती फार प्रभावी ठरली असं तुम्हाला.
हे बघा, एक कहावत आहे की success has many fathers and a failure is an orphan. त्याच्यामुळे अर्थातच मग आता एकदा जिंकल्यावर मग सगळंच योग्य आणि बरोबर असतं.
ताई, साधारणपणे जरी आता तुम्ही बोलता आहात तेव्हा असं लक्षात येतं.
की अनपेक्षित यश या ठिकाणी मिळाले. vidhansabha, Maharashtra विधानसभेचे निकाल जेव्हा लागले होते त्याही वेळेला अशा स्वरूपाची बातमी होती. त्यामुळे कुठेतरी असं वाटत आहे का की जसा आरोप आता वोट चोरीचा आरोप असो, ईव्हीएमचा आरोप असो, असे आरोप येत्या काळामध्ये या निकालावर सुद्धा होतील?
मला तीन चार महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याचा आम्हाला एक इंटरनल सर्वे करून अभ्यास करावा लागेल की काय नक्की मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की तेजस्वीजींनी एक महिलांसाठी एक मोठी स्कीम आणि बेरोजगारींसाठी एक मोठी स्कीम झाली. त्याच्यानंतर त्याचे मला असं वाटतं दहा हजार रुपये बऱ्याच अकाउंट्सला देण्यात आले. तसंच म्हणजे भारतीय जनता पक्ष स्वतःच तुमच्या चॅनलवर म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजने जी झाली त्याच्यामुळे Maharashtra त खूप मोठा इम्पॅक्ट झाला. मध्य प्रदेशची जी सरकार आलं त्याचं क्रेडिट त्यांना देतं. आणि कालच माझ्या Delhi च्या पेपरात वाचनात आलं, Maharashtra त आलंय की नाही माहिती नाही मला, पण की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाढवत आहेत आणि ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत चालतील, तेव्हा त्यांची लोकसभा vidhansabha तेव्हाच येते. हा योगायोगी असू शकतो, मी काय आरोप करत नाही कुणावर, पण हे सगळं हा एक असू शकतो का एक इम्पॅक्ट याचा, ह्याचाही विचार आम्हाला करावा लागेल. म्हणजे मोठ बरेच फॅसेट्स आहेत त्याच्यात, त्याच्यात मोठे खूप पैलू आहेत, त्या प्रत्येक पैलूचा अभ्यास करावा लागेल.
rahulgandhi यांनी जी यात्रा बिहारमध्ये काढलेली होती, ज्या ज्या भागातून त्यांची यात्रा गेली त्या भागामध्ये सुद्धा त्यांना फटका बसले असं दिसत आहे. खरं तर तिथे यश मिळणं अपेक्षित होतं. जसा प्रतिसाद त्या यात्रेला मिळाला होता तसा प्रत्यक्षात मतांमध्ये परिवर्तित होताना दिसला नाही. rahulgandhi ंच्या या यात्रा फेल होतात असा त्यामुळे एक निष्कर्ष निघतो.
नाही, मला असं वाटत नाही. याचं कारण असं की लोकसभेला तीच यात्रा खूप यशस्वी ठरली. कारणं वेगळी असू शकतात. राहुलजींनी प्रचंड कष्ट केले का? हो, तर केले. पण मला कधी कधी असं वाटतं, कदाचित माझं चुकीचंही असेल, पण एक लांबून बघण्याचं एक माझ्या आता मी कुठलाही अभ्यास केलेला नाही, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर मी खरंच अभ्यास करून तुम्हाला स्पष्टपणे कारणं सांगू शकते शकीन. पण आता मला एक तुम्ही प्रश्न विचारल्यावर एक विचार माझ्या मनात आला, असंही असू शकतं का की मध्ये जे सीटमध्ये जे फ्रेंडली फाईटला सीट झाल्या त्याच्यामुळे काही Congress चं आणि आरजेडीचं नुकसान झालं असेल का, हा एक मुद्दा असू शकतो. त्याच्यानंतर एक मुद्दा असाही असू शकतो की राहुलजी वर स्टार कॅम्पेनर, ते निघून गेल्यानंतर तिथे जो फॉलोअप करायला जो मतदार न्यायला आहे की बाबा नेता येऊन गेला, पण त्याच्यानंतर ज्यांनी फॉलोअप करून बूथ बांधणी असेल किंवा तिथला जो बी एल ओ असेल ते सगळं काम किती Congress नी केलं हे मला माहिती नाही. त्याच्यामुळे हाही प्रश्न आपल्याला विचारायला लागेल. काय होतं, अनेक वेळा नेता येतो, त्याचं काम करतो आणि निघून जातो, पण त्याच्यानंतर जे कन्व्हर्जन होण्यासाठी जे काम करावं लागतं ग्राउंडवर ते झालं का नाही हे Congress पक्ष त्याचं उत्तर देऊ शकेल. त्याच्यामुळे मी Congress च्या माझ्या बिहारमध्ये जे काही गेले किंवा ज्यांची काही कामं आणि मताचं विभाजन कसं झालं, म्हणजे तुमच्याच एका चॅनलवर मिळेल की काही इतर पक्ष आहेत त्यांची काही मतामध्ये डिव्हिजन झालं का, हे सगळं बघायला लागेल. It's too early to
Confidence कमी होणं आपल्या कार्यकर्त्यांचं हे पण एक कारण असू शकतं का? जेव्हा आपण म्हणतो की ईव्हीएम सेट आहे, जेव्हा म्हणतो की वोट चोरी होती आहे, तर आपले कार्यकर्ते जे आहेत, त्यांना असं वाटायला लागलं की सगळं सेट आहे, तर मग आपण मेहनतीचा आपल्याला काय उपयोग, असं एक हा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट पण होऊ शकतो या नरेटिव्हचा.
मला म्हणजे मला नाही सांगता येणार ह्याच्यावर, कारण का मी ईव्हीएमच्या बाबतीत नेहमी प्रश्नचिन्हच करते, कारण का त्याच ईव्हीएमवर मी निवडून आले. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की या सगळ्याच गोष्टी, या सगळ्या आरोपांची सुरुवात आणि इन्क्वायरी ही आमच्यापासूनच झाली. जसं उत्तम जानकरजी म्हणतात की ते जिंकलेले, माझ्या मतापासून सुरू. अमोलदादा कोल्हेचं आणि माझं म्हणणं आहे की आम्ही जिंकलेलो आहोत. नाही तर काय होतं, हरल्यावर आपण म्हणतो रडीचा डाव, हे मान्य आहे मला. जेव्हा जे जिंकलेले ते आमच्यावर आरोप करतात, ठीक आहे ना, मान्य आहे, त्यांना तो बोलायचा अधिकार आहे. म्हणून मी नेहमी म्हणते की या सगळ्या प्रक्रियेची इन्क्वायरी आम्ही जिंकलेल्या कॅन्डिडेट पासूनच सुरुवात कर. अमोलदादा असतील, मी असतील किंवा उत्तम जानकरजी असतील.
आता अंबादास दानवे असं म्हणतात की Congress ने स्वतःच्या पक्षानंतर त्यांनी शिकलं पाहिजे. Maharashtra मध्ये देखील जेव्हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यायचा होता तेव्हा दिलं नाही, तर या कुठेतरी Congress ला आत्मचिंतन करायची.
नाही नाही मला हे बघा, यशात आणि अपयशात दोन्हीमध्ये आत्मचिंतन, मी मगाशी म्हणलं तसं यशाला खूप कारणं असतात. यशाला success is many fathers and failure is an orphan. त्याच्यामुळे अर्थातच कुठल्याही इलेक्शनमध्ये आपण हरल्यानंतर आत्मचिंतन करायचंच असतं. आम्हीही केलं, गेल्या एक वर्षात नक्की काय झालं, काय कारणं आहेत, याचं आत्मचिंतन आम्ही मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबरला आमचाही रिझल्ट एक दोन दिवसांनी, किती एक आठवड्यानीच होता. त्यामुळे ना
मनसेला सोबत न घेण्याच्या संदर्भामध्ये Congress चं असं काही नेत्यांचं असं म्हणणं होतं की मनसेला जर आपण एवढं लवकर सोबत घेतलं तर बिहारच्या इलेक्शनवर परिणाम होईल. आता बिहारचा रिझल्ट लागलेला आहे, त्यामुळे मग आता महाविकास आघाडीमध्ये मनसेची एंट्री होईल की पुन्हा Congress जे आहे ते स्वतंत्र लढण्याचा विचार करतील असं वाटतं?
मी तुम्हाला खरं सांगू, रिझल्ट आत्ताच आलाय. मला वाटतं सगळे तो आता अजून तो म्हणजे अर्थातच एवढं जेव्हा आपण पिछेहाट होते तेव्हा थोडा वेळ तर त्या पक्षाला देऊया. काय नक्की त्यांचं अनालिसिस काय, मताचं विभाजन झालेलं आहे का, हे नुकसान डिव्हिजन ऑफ वोट्सनी झालेलं आहे का, कशामुळे झालंय, ह्याचा एक आम्हाला एक दोन दिवस अभ्यास अनालिसिस तर करायला लागेल. त्याच्याशिवाय कसं बोलणार.
काही Congress काही Congress
खासदार खासदार संजय राऊत खासदार संजय राऊत ट्विटर म्हणतायत, बिहारच्या vidhansabha निवडणुका निकालाने धक्का बसण्याची गरज नाही. निवडणूक आयोग आणि Bjp यांचे हातात हात घालून जे राजकीय कार्य सुरू होते ते पाहता यापेक्षा वेगळा निकाल लागणे शक्य नव्हते. एकदम Maharashtra पॅटर्न जी आघाडी सत्तेवर येणार होती येणार याची खात्री होती, त्याला पन्नासच्या आत संपवले.
हो, म्हणजे तुम्ही जर Maharashtra चा आणि बिहारचा अलायन रिझल्ट बघितला,
काही मतचोरीचा मुद्दाही अप्रभावी ठरला.
अ, अ, ते बघावं लागेल. म्हणून मी म्हणलं की ह्या सगळे जे विषय आहेत ना, हे एक दोन दिवसांनी हे इम्पल्सिव्हली आता मी काहीच बोलण्यापेक्षा मी Congress शी अर्थातच सविस्तर चर्चा करीन, संध्याकाळी तेजस्वीजींशीही बोलीन आणि एक दोन दिवसात प्रत्येक बूथला किंवा प्रत्येक विधानसभेत काय नक्की झालं, का डिव्हिजन झालं वोट्सचं, ह्याचाही आम्हाला अभ्यास करायला लागेल ना.